समर्थ, भावनेने श्रीराम नोव्हेंबर उत्कट भगवंताची उपासना करावी विस्तव माहित नसला तरी तो हाताला चुकूनही लागला तरी हात भासतो किंवा हा परीस आहे हे माहीत असूनही लोखंडाचा घण त्यावर मारला तरी त्याचे सोने व्हायचे राहत नाही त्याप्रमाणे ज्ञानाशिवाय नुसते भक्तीने जरी भगवंताकडे गेले तरी काम होते परंतु दुसऱ्या विषयांची आसक्ती जोवर आपल्याला सुटत नाही तोवर मनापासूनची भगवत भक्ती होत नाही जिथे उत्कट भावना आहे तिथे सगुण मूर्तीला मनुष्य धर्म सुटत नाही तोवर मनापासूनची भगवत भक्ती होत नाही जिथे उत्कट भावना आहे तिथे सगुण मूर्तीला मनुष्य धर्म प्राप्त होतील उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवाला येऊ लागेल शिवाय जे इतर लोक थोडे तन्मय झाले आहेत त्यांना देखील ते अनुभवाला येईल परंतु उपासकाची किंवा भक्ताची भावना नेहमी तितकी उत्कट राहीलच असा नेम नाही म्हणून अशा उपासकाला मूर्तीमधल्या चैतन्याचा अनुभव येऊन देखील पारमार्थिकदृष्ट्या फायदा होईलच असे निश्चित नाही एका मुलाने काही खोडी केली म्हणून शेजारच्या बाईने त्याला एक चापट मारली त्याबरोबर त्या मुलाने मोठे भोकाड पसरले आणि त्या बाईला शिव्या दिल्या ते ऐकून त्याची आई बाहेर आली आणि तिने त्याला चांगला झडपला परंतु आईच्या हातचा इतका मार खाऊन सुद्धा तो मुलगा फार ओरडला नाही आणि त्याने आईला उलट शिव्या पण दिल्या नाहीत हे जसे खरे त्याप्रमाणे आपल्यावर येणारी संकटेही भगवंताने आणली आहेत अशी निष्ठा असेल तर आपल्याला त्याचा त्रास होईल पण त्यांनी आपली शांती बिघडणार नाही भगवंताचा विसर आपल्याला पडला की आपली शांती बिघडते ज्या दातांनी सिंह मोठाले प्राणी मारतो त्याच दातांनी तो आपल्या पिल्लांना इजा न करता उचलतो हे लक्षात असू द्यावे आपण निपक्षपाती बुद्धीने विचार केला तर भगवंताचा मार्ग आपल्याला सापडेल भगवंत हा सर्वांना साध्य आहे फक्त काही न करणाऱ्याला तो साध्य नाही आपल्याला जेवढे समजले तेवढे आपण अधिक करावे मग मा पुढील माहिती आपोआप मिळते त्यामध्ये समाधान असावे उगीच जास्त चिकित्सा करणे हे मीपणाचे आणि देहबुद्धीचे लक्षण आहे ज्याला भगवंताचे सानिध्य लाभले त्यालाच निर्भयता आणि निर्वासनता येईल प्रत्येक माणसाला आधार लागतो पण आपण अपूर्णाचा आधार धरल्यामुळे आपल्याला निर्भयता येत नाही यासाठी भगवंताचा आधार धरावा बुद्धीने निश्चय करावा आणि मन भगवंताकडे लावावे इंद्रिये तिकडे बळजबरीने जातीलच राम उपाधिरहित आणि त्याचे नामही उपाधिरहित आहे म्हणून ज्याप्रमाणे खडक किंवा वाळू पाण्याशी मिसळत नाहीत साखर किंवा मीठच विरघळते आणि समरस होते तद्वत रामाशी त्याचे नामच समरस होते आजचे मधोजन सर्वसृष्टी रामरूप दिसणे हेच भक्तीचे फळ आहे जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जाये राम।